आहे ना, विद्यार्थ्यांचे 4000 विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स कॅन्सल झाले. आपलं जे बार्टीला हे सगळे केलेलं आहे, त्यांचे 4000 विद्यार्थी मराठा समाजाचे आणि OBCचे समाजाचे, त्यांची व्हॅलिडिटी जर 6 एप्रिलला जर झाली तर याची कॅन्सल होणार आणि हे सगळे इंजिनिअरिंग अँड मेडिकल स्टुडंट याचे आपण आपल्या तुमच्या ऑफिसला पण पहिले एक्सटेन्शन सर आपल्याला
वारे साहेबाचं
वारे साहेबांचं इश्यू 6 मंथ्सचं पहिले एक्सटेन्शन, त्याचा हा GR, त्याच्यानंतर 3 महिन्याचं एक्सटेन्शन. आता काय काढलं आहे CET सेलनी त्याच्या मागेपत्राचं CET सेलनी डायरेक्ट 6 एप्रिल दिलं. 6 एप्रिलच्या नंतर जर नाही दिलं, पूर्ण सोल रिस्पॉन्सिबिलिटी विद्यार्थ्यांची असेल आणि पूर्ण 36 जिल्ह्यामधून फक्त 4 कर्मचारी काय म्हणतो सर?
6 एप्रिल जाऊ शकत नाही. 6 एप्रिलपर्यंत जाऊ शकत नाही.
नाही नाही, विद्यार्थी जात आहेत पण फक्त 4 कर्मचारी पूर्ण 36 जिल्ह्यात काम
नाही नाही, आता ते झालं, चेंज झालं सर.
हां, आणि याच्यात काय झालं सर, अजून एक इश्यू की याच्यात ही व्हॅलिडिटी जर झाली नाही तर यांना कॉलेज आता मागतायत की तुम्ही CETच्या ह्या याच्यात अपलोड करा आणि यांच्यापर्यंत आता आहेच नाही.
आता व्हॅलिडिटीचे प्रकरण तातडीने निकालात येतील, कारण की जे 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 पहिले कास्ट जात पडताळणी समितीला एकाकडे एक चार्ज असायचा, पुन्हा 4 चार्ज असायचे, सगळ्या जागा खाली होत्या.
हो हो, Yes sir.
सगळ्या भरल्यात आपण ॲडिशनल कलेक्टर सर्व तिथं आता आले.
Correct sir.
आता 18 ऑफिसर्स तिथं नेमलेले आहेत. आता आता प्रत्येक ठिकाणी ऑफिसर हा बसणार आहे.
ओके.
दर महिन्याला आपल्याकडं जवळपास 40 ते 42 हजार प्रकरण येत असतात जात पडताळणी
जात पडताळणी
प्रत्येक ठिकाणी 40 ते 42 हजार.
सोलापूरला दादा तो आता आंदोलन झालं.
आता त्याच्यामध्ये तरी त्याच्यामध्ये 5-1 हजार प्रकरण शिल्लक राहतात, परंतु आता काय केलं आपण अधिकारी नेमले, म्हणजे आपण सरकारकडे मी मागणी केली होती, 18 अधिकारी त्यांनी मला आता दिले, 18 अधिकाऱ्याच्या नियुक्त्या सुद्धा झाल्या. म्हणून आता हे प्रकरण टेबलवर राहणार नाही याची दक्षता आपण
100%
तरी पण एकदा तुमच्या
जॉईन झाले सर्व जिल्ह्याला जॉईन झाले.
कारण मला वाटतं 6 पर्यंतच आहे, 6 तारखेपर्यंत.
नाही नाही, आता हे प्रकरण राहणारच नाही.
हे तर 2 वेळेस वाढून शंभूराजे साहेबांच्या
हो, दिले होते, कारण तिथे काय माहिती का, एक अधिकारी 4 चार्ज बसतच नव्हतं, हे पोरं बिरं जायचे यायचे जमत नव्हतं.
हो. 4च होते महाराष्ट्रात, पूर्ण 4 होते.
सर, हा विषय असा आहे की आपल्याला शासनाने ना OBC समाजातले जे पण सगळे निवेदन अनुक्रमे दिले होते, पण याच्यात काय झालेलं आहे आपल्याला EBCचे फक्त हा जो क्रमांक याच्यात आपण नाही तर तुम्हाला सगळं सारांशच दिला.
सर सर खाली खाली आता रोखणार नाही तर अधिकारी वाढल्यामुळं, पण तरी एकदा तुमच्या स्तरावर सांगा.
मी कालच त्याचा रिव्ह्यू घेतला, कालच चालत होता.
पोरांचं वाटलं होईल म्हणून.
त्या पोरांचं सर एक वर्षाचं म्हणजे ॲक्च्युली 2 वर्ष त्यांचे वाया जाते. आता CET देता येणार नाही आणि पूर्ण 1-1 लाख रुपये, 2-2 लाख रुपये फीस.
थोडं सिरियसच आहे.
खूप तो म्हणजे एक महिन्यावर आलाय.
हा, हे राहू द्या.
समाजाचं साहेबांकडे
थोडीशी तुम्ही नियुक्त केले, पण हे अंमलबजावणीसाठी थोडी कठोर सूचना दिली ना तुम्ही की तुम्ही सरकार बदनाम करायला का म्हणा. मग तुम्हाला नियमलंय तर तुम्ही कशाला ठेवताय म्हणा. ओबीसी म्हणजे नुसतं मराठा नाही, सगळ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. पहिल्या वेळेस आपण शंभूराजे साहेबाकडून 6-6 महिने, एकदा 3 महिन्याची मुदत वाढ वाढवली.
नाही, ह्या तर 100% मार्गी लागलेला तुमचं. या पडताळणीचं तर 100% झालं मार्ग. आता आता त्याच्यात तुमचं कुणाचंच राहणार नाही, एकाचही राहणार नाही.
धन्यवाद. हो, thank you so much sir.
हं?
आणि हाच विषय आहे सर.
कसं आपण पुढे तरी पुढे.
चालेल सर.
हं?